टीका टीका होतच राहते, पण लोकांसाठी काम करत असताना टीकेला घाबरून जर घरात बसलं तर कसं व्हायचं, आणि म्हणून काम चालू केलेलं आहे.
भोसरीतील टी ब्लॉक ते बालाजीनगर या मुख्य रस्त्यावरील डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते, त्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. मात्र एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या उपक्रमाअंतर्गत माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि माजी नगरसेविका सौ सीमाताई सावळे यांच्या पुढाकाराने आणि क प्रभागातील नागरिकांच्या तक्रारीनंतर पिंपरी चिंचवड महापालिकेनं तात्काळ पावलं उचलली आहे. तत्कालीन आयुक्त शेखर सिंह यांच्या काळात या समस्येची दखल घेण्यात आली होती. मात्र आज अखेर त्या तक्रारींना प्रतिसाद मिळालाय. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलं आहे, त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. तर रस्ता हा नागरिकांच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाची गरज असल्याचं सीमाताईंच्या कृतीतून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. सीमाताईंनी स्वतः देखरेखीखाली काम करून घेतल्याने समाज माध्यमातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. या तत्परतेबद्दल सौ सीमाताई सावळे यांनी PCMC टीमचे आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी सीमा सावळे. आज आपण आहोत इथे एक प्रभागाच्या जवळ जवळून जो रस्ता टुवर्ड्स बालाजी नगरकडे जातो, या रस्त्यावरती प्रचंड मोठी MIDCची वाहतूक आहे. या वाहतुकीमुळे खड्डे पडल्यामुळे सगळ्यांना प्रचंड त्रास होतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गेल्या मे महिन्यापासून 15 मे पासून आतापर्यंत पाऊसच चालू होता. थोडीशी पावसाची उघडीप मिळाली. माननीय कमिशनर साहेबांना गेल्या 3 महिने झाले वारंवार पत्र दिले, पाठपुरावा केला आणि आता थोडा पाऊस उघडल्यामुळे आपण या ठिकाणी डांबरीकरणाचं काम चालू केलेलं आहे. हे खड्डे पडलेले आहेत रस्त्यावरती मोठे मोठे, आपण या ठिकाणी बघू शकता, खूप मोठे मोठे खड्डे आहेत. हे खड्डे भरण्याचं काम आज आपण इथे या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि हे काम चालू करत असताना MIDCचा रस्ता असल्यामुळे प्रचंड मोठी रहदारी असते. लहान मुलं बालाजीनगर सारख्या भागात या नेहरू नगरला शाळेमध्ये याच रस्त्यावर जातात. अनेक कामगार वर्ग या रस्त्यावर जातो. छोट्या मोठ्या सगळीच गाड्या, वाहनं मोठ्या प्रमाणात तिथं वाहतूक वर्दळ असते. आता या कामाला सुरुवात केलेली आहे. कालही कामाला सुरुवात केली होती MIDC भागामध्ये आपण. काल पाऊस आल्यामुळे परत काम आज त्या ठिकाणी थांबवावं लागलेलं आहे. आज जर पाऊस नाही आला तर मला वाटतं दिवसभरात ते सगळे काम होणार आहे. पोलिसांचं वॉशिंग सेंटर आहे, वॉशिंग सेंटर संपूर्ण पाणी या रस्त्यावरती वाहत येतं आणि म्हणून इथं खड्डे पडतात. प्रशासनाला या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, सांगितलेला आहे वॉशिंग सेंटरला नोटीस पाठवावा. नाही जर ऐकलं तर ते वॉशिंग सेंटर कसं बंद होईल याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. आणि आता हे काम आपण या ठिकाणी बघू शकतो चालू केलेलं आहे.
कोणी काही म्हणू द्या, इलेक्शन आलं म्हणून म्हणू द्या, नाहीतर काही म्हणू द्या, टीका का टीका होतच राहते. पण लोकांसाठी काम करत असताना टीकेला घाबरून जर घरात बसलं तर कसं व्हायचं? आणि म्हणून काम चालू केलेलं आहे. धन्यवाद.